तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल अनुषा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरून ओळखलं असाल की आज पण मी शेताविषयी म्हणजे काही तुमका ब्लॉग दाखवते. तर भात पेरणी वगैरे झालेली आहे आणि आता चार पाच दिवस होऊन गेले आणि थोडं थोडं पाऊस लागता, तर सगळेजण आता म्हणजे उकळतात, म्हणजे शेती असतं ती उकळतात कोपऱ्यांतून, कारण आता भात आपला उगवतला पेरलेला, त्याच्यानंतर आपण तो लावतो तेव्हा ती आपण चिखल करतो, ती उकळलेली जमीन असतात ती आता तुमका दाखवतो कशा प्रकारे उकळतात वगैरे. आणि आजचा जो व्लॉग आहे तो म्हणजे ट्रॅक्टरने वगैरे अशी म्हणजे उकळणार नाहीत, तर आपले जे बैलांची जोडी आहे जोत त्यांना उकळणार आहेत. तर त्याच्यासाठी आपण जाणार आहोत पम्याकांच्या मागच्या साईडला, म्हणजे ललितच्या घराच्या मागच्या साईडला ललितच्या कोपऱ्यांतूर, जे ते आता उकळून घेतले नाही सकाळपासून. आणि आता तुम्ही ब्लॉग बनवूक जाते, मी आणि यश आहो दोघं, तर आता थंय जातलो.
होय.
आणि यशला पण म्हाका त्या जोत पकडूक देवचा, तांकां सांगणार आहे मी यशला पकडूक देव, बघूया यश पकडता काय. या ब्लॉगमध्ये तुमका बघूक भेटतात, थोडक्यात माहिती देऊ आम्ही, काय चुकीचं वगैरे सांगितलं तर माफ करा, असं काय नाही. तर डायरेक्ट जाऊया कोपऱ्यात आणि मग तुमका दाखवते मी कशा प्रकारे उकळतात तर कोपरे आणि जोत कसं असतं. तर चला जाऊया आपण कोपऱ्यामध्ये.
Bye bye.
यश पकड.
नाही.
त्याच्या बरोबर जा रुमनेक दर जा.
<laughs> तर हे बघा ह्या साईडला आता उकळ घालतात
नाही तर जा जा त्याका घेऊन ते फोटो काढूचो.
आणि ऊन लागतं जरा बारीक बारीकसं पम्याकांच्या म्हणजे ललितच्या पाठीमागे.
नाही.
तर ही उकळ घातली जातं या साईडला आणि खालच्या कोपऱ्यात आपण खेळायचो ते पण सगळी उकळ घातली नाही आता यांनी. आणि जर भात पेरले नाही तर दुसऱ्या कोपऱ्यात पेरले नाही. तर ही का पारंपरिक शेती म्हणतात, जे म्हणजे जोत धरून बांधला जाता केली जाता ते का. हे बघा, तुम्ही घेतलास यश करून कधी?
नाही. येतलो.
चिखलात करा एकदम,
एक तारखे. हा, आता उद्या शाळा चालू आहे, मग कधी करतल?
चिखल होतो तेव्हा करतोय म्हणालो. <laughs> हा, तू यांच्या पाठोपाठ फिरत राह.
हा.
किती कोपरे ह्या केलास उकळलास सकाळपासून?
पाच. मग एवढे मोठे मोठे भो.
बरं, आम्ही खेळायचो तेच कोपरे ते.
मग सगळे
यशने ते पिच बनवलेले.
पीच गेला त्याचा आता ते का ए आता मला गेला की
काय बोलायचं तर
हा.
चांगलं.
होम ग्राउंड काय मोठ्यान बोल.
वानखेडे. वानखेडे.
होम ग्राउंड वानखेडे यशचा.
वानखेडे.
तर हे बघा अशा प्रकारे हय आता ह्या करतात, उकळ घालतात.
पाणी आण रे बाबा गोटभर.
पेरतेवेळी पण सेम असाच.
यश धैये धैच असतं.
हम्म.
जा जा असंच पकड, जा जा लवकर. घाबरतं काय?
हम्म.
बायको.
काय एक सांगा की उकळ एवढ्यापासून कशात घालतात?
एवढ्यापासून कधी रान येऊ नये म्हणून. आणि मग बाकी कामं होतात ना, मेर दार सगळं खन्ना बिन्ना बोटना.
यश म्हणता की अशीच पे ह्या करायचा, टाइम जायत नाही म्हणून.
होय, टाइम जायत म्हणून होय रे.
<laughs> मगाशी सांगत होतो टाइम जायत नाही म्हणून असा करतो,
बाकी कामं कोण करणार? लेट झाला तर रान वापे जाम होणार रानात.
म्हणून आत्तापासूनच उकळून घेतो.
मग ते मग जोत घालू काढणं ऐकणार नाही ते. अरे पाणी ते का नाही सर,
विसरले म्हणून असा लवकर उकळ घातली जातं, म्हणजे रान वगैरे येऊ नये.
पाणी पडू कुदळ घेऊन गेलो.
आणि मग रान येलं तर मग परत ह्या करूक भेटणार, उकळूक भेटणार नाही. कशा का आपण आधीपासून ह्याच्यात ह्या करतलो आणि नंतर मग जेव्हा आपला तरव मोठं होतलो तेव्हा आपण ते हय उकळलेलं ह्याच्यात लावायचं आणि चिखल करायचं.
आमच्याकडे त्याच्यात पण जाऊन दे व्हिडिओ.
काय
आमचं बाळगो गेल्यापासून बाळगो इलो नाही आमच्याकडे.
येता फक्त तुम्ही नसतास.
होय, आम्ही नसता.
दोन दिवस झाले नाही तोपर्यंत रडाक लागले.
वय उभे घरासारखो म्हणून तो तकडतो झालो.
आणि ह्या साईडला वरती आता ह्या कागद बिगद घातले नाहीत.
वरती घातले कागद घातले, खाली सिमेंट काढला तर वावान गेला.
अशी कोकणातली कामं चालू आहेत बाबा. यावर्षी काय आंब्यान आमका काय दिल्या नाही, काळोख केल्या ना.
नागर दर्जानी काढजा
यशला तास सांगतोय
त्याच्यावर नाही काय ते काय नाही करीत ते हत बरोबर.
जा.
ये ना हुंदीरी नको काय जात धरू बोलाकच होता फक्त.
<laughs> नुसतो बडबड हवी. जा लवकर,
जा धर जा केवढे बघ जा केवढे नागर धरतात ते फिरवतात ते.
जा जा जा, तेव्हा त्यांनी थांबवलं तोपर्यंत आणि पकड.
जा देतात ना बोलावतात ना.
चला आता यश जाता त्याच्या मागोमाग जाऊया आपण पण.
टीका करू नको काय जा धर.
पाठवलं हय नांगर धरू, बघूया काय करता.
धर दोन हाताने रूमनी.
अरे वा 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 वा.
आता जो यशने पकडला ना तेका पूर्ण नांगर म्हणतात अख्खो. आणि अशा प्रकारे म्हणजे हे करायचं आणि वाकडो केल्यानंतर पायात जातो लो त्यांच्या.
वाकडो करू नको, वाकडो नाही कधी करायचं. बैलाच्या पायाक जाय.
मला त्या पुढच्या वर्षी दोन बैलच घेऊया.
तो म्हणता दोन म्हशी आहेत तो घेऊन येते आणि बांधतोय,
दोन म्हशी झाले बस झाले हो.
बरोबर आहे. फक्त गोल आहे फिरते वेळी बघ वळणाक. आणि बैलांका पण बघ अशा प्रकारे म्हणजे हाकवलं जातं, त्यासाठी पण शब्द आहेत वेगवेगळे.
होत नाही ते
तर आतापर्यंत मी तुमका म्हणजे जे आपण ट्रॅक्टर वगैरे वापरतो त्याच्यावरती दाखवलेलं, आता आपली पारंपरिक पद्धतीने
पाणी तापत ना तेवढा हानू काय संपूर्ण
जोत धरून केली जाते शेती ती बैलांच्या साहाय्याने. भारी वाटला. घाबरत कशा होतं मग.
घाबरायचं ना.
पुढच्या वर्षी दोन म्हशी घ्यावी, एक आणि एक आणि
<laughs> आणि ह्या साईडला ह्या कोपऱ्यातून पाणी साचला इकडच्या, आणि ह्या साईडला आता भाजी वगैरे करतात काय बघू.
दाखव झाला आणि दुधव झाला.
ह्या कोपऱ्याने दोन भाग केले नाही त्याचे,
मग भोपळा रुजला बघ, भोपळा.
इलियत मोठे मोठे.
मग
भोपळ्याची वेल, भोपळ्याची वेल खया भोपळो
ते का फुलतो हा
आतासं फुलता बनलो नाही अजून. केळी, भोपळा, अजून काय काय लावते ती वेगळी गोष्ट.
करांदे ते बघ, करांदे ते का
हम्म? करांदे घेता, करांद्याची पण भाजी करतात.
करांदे ते चढले वर.
वेल पकडल्या ना तिकडे, आणि पावसान काय नाही.
मग अजून या लावचा काय रे ता कणयो कणयो लावचो, कणग्यो कणग्यो लावणार हत तो एवढ्यो ते लावचो त्या होते वळी
हय ह्या बनवतलास <laughs> बरं. आणि ते गेल्या वर्षी हय तुम्ही तर शेतकऱ्यांसाठी काहीतरी लावलेलं आहे तर
ता टाकला खूप तू काय नाही उपयोगाचा
कशा गेल्या वर्षी त्याचा काय उपयोगच झालो ना, यावर्षी लावतील परत.
झालो ना.
आणि पेरलाच खयास
पेरलो खाया
तुम्ही? भात नाही पेरलास खयाता?
हात पेरलाव ना टका
चारच दिवस झाले, दिसणार पण नाही.
अजून नाही.
पहिला कोणी पेरला त्यांच्याकडे दिसतो आता,
माकड दळ्याक द्या संत्यान पेरले ना एवढं इलो हा योगेश
म्हणजे योगेशकडे लय लांब. त्याने पाऊस एकदाच पडलो पहिलं स्टार्टिंगला तेव्हाच पेरलं नाही, त्याच्यानंतर पंधरा दिवस पाऊसच नाही.
हा तेव्हा मग
त्यांनी पाणी घातलं नाही असताला. काय घेऊन येईल आमका
गेल्या वर्षी दोन
बिस्किट आणू, बिस्किट आणू.
काम नाही कसला. पीच आहे आता, कोरी चाय आहे बघ.
हम्म खडे देळे गेले ते आता सात आठ मेढी आणून लावू दीर्घ
झालो अर्ध कोपरा नांगरून पण.
तेका पण ढेप ढेप इली ना, हेका ढेप इली या.
बांधी लई झाली कोण काढणार.
माती चांगली आहे ना
हम्म तेका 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 ते तरवेच ना म्हणून ते इली.
खालच्या ती एकदम ह्या. हम्म. यावेळी तुम्ही वरती पेरलास.
मग तुमच्या बापे
होय वाकडो वापो.
तुमका नाही मी भात बीत देतला हा उगाच सांग.
हो काय सांगता, फक्त चायवरती भागवले नाही <laughs> आपल्या चायवर फक्त.
हम्म.
तर मित्रांनो आता आपण इलो काजिंतूर. तर मगाशी तुम्ही बघितलास की कशा प्रकारे उकळ वगैरे घालतात जोत धरून. तर मी आणि यश आता मी लावलेला काजून थर येईल आहे. आता दोन तीन वर्ष झाली आहेत काजी लावून, आणि काजी बघू शकतास मस्तपैकी मोठे वगैरे झाले आहेत. ही बघा ही इकडचो म्हणजे यावर्षी थोडं म्हणजे थोडं थोडं धरलेलो, पुढच्या वर्षी बघूया. दाता तटकला आहे तरी बिस्किट खाल्लेला. हे बघा, हे गेल्या वर्षी लावलेले काजी, ह्यो बारके बारके दिसतात त्यो, आणि ह्यो मोठे झाले तो दोन वर्षापूर्वीचो. तो मस्त पकडला. त्याला भर घालू होईया, उद्या घालू होई, भर घालूया उद्या. शाळा कधी चालू होती या?
पंधरा जून.
पंधरा जूनला ना. आणि ह्या साईडला ह्या लोकांनी ह्या कशाक नाही घातल्या नाही माहिती इकडे भात पेरल्याने, कारण कोंबडी येऊन खाऊन जातात यशची, म्हणून आता वरती घेतल्याने. आणि काय काय लोकांनी खाली म्हणजे आमच्या खाली पण कोपऱ्यात तिकडे पेरल्याने, तसो प्रॉब्लेम आहे. अजून इकडे उकळ चाललेली आहे ललितच्या घरची. या साईडला पण काजी लावलेली आहेत प्रभाकाने, ललितने पण वरती लावलेले आहेत, पण तो खराब झालो त्यामुळे एक दोनच काजी रावली होत. तर हे बघा इकडे पण वरती मी काजी लावले, मध्ये कलमाचं झाड आहे म्हणजे आंब्याचं. बघूया चार पाच वर्षांनी धरा होय, बाकी काही नाही. चला जाऊया, एवढा तुमका दाखवूसाठी गेलेलं आहे. आणि ऊन तर लागताच अजून, पावसान खय गेलो पाऊस मधी मधी पडताना गायब होता, गरमी तशीच तशीच अजून. कंटाळा येलो कंटाळ.
झाला.
तर ह्या बघा ह्या साईडला आता पम्याका हे खणतात कोण्यात, कारण जोत आपण हे टाकू शकत नाही, त्यासाठी कोण्या रवले असतात ते कुदळीन खणूचे लागतात. आणि यश आमचो बघता हात नाही लावता कामाका त्या. आणि बघता बघता हय उकळून झालेला. आणि ह्या कोपऱ्यातला पाणी आता पम्याकानी हे सोडले नाही आतमध्ये इकडच्या साईडला चिखल करतात आत्तापासून. तर या बांधाक फोडलेला मध्ये मधना गॅप घेतल्याने नाही ना. आता जोत ह्या कोपऱ्यात दिला. आता चिखल करतास काय? <laughs> पाऊस लागलो नाही तर आतापासून चिखल.
तो का आणि आता आता येऊन दे.
हे बघा दमले बिचारे.
ह्या इशाड,
हा आणि मागच्या साईडला बघा काय दाखवतो.
ही रुमणी,
हा खालचो
ह्यो नांगर, हा ही कवळी आणि ही इकडे डिंबरी. झालं.
असे प्रकार असतात म्हणजे हे नांगराचे.
पकडा.
आणि समोर या लावले नाही तोंडा ह्यांच्या काय खाता नाही म्हणून मोरची यसान यसान
हा मोरची मोरची आणि येसन आणि हे कासरे दडूसाठी.
धरूसाठी, म्हणजे आपण काय बोलतो हँडल करू त्यांका, ब्रेक ब्रेक आहेत त्यांचे.
हा हँडल ब्रेक, हा ब्रेक असते.
तर असं असतं या. पुढे जाऊक नाही कारण भीती वाटतं मारती फिरतील म्हणून.
नाही काय नाही काय नाही करू.
हे बघा
पांढरं उडालो होतो बाकी
नाही उडवत काय नाही.
असं असतं पूर्ण. आता या सगळं बंद झालं, आता डायरेक्ट सगळ्यांनी ट्रॅक्टरच घेतले नाही बैला विकून. पण आता ही शेवटची पिढी असतात, याच्या पुढे सगळे यश सारखे आणि ते ट्रॅक्टर घेऊन हा
ते विमानातच बांधतले.
हा इमान इमान ते ट्रॅक्टर पण नाही, बसूनच फिरवणार कोपऱ्याच्या, परत पाय द्यायचं
विमान बांधतले. <laughs> तर असं असतं पूर्ण जोत.
नाही तर सगळा भांगाक तरी घालतो.
तर एका म्हणतात जोत, दोन बैलांका पकडून जोडी असतं ही जोडी.
भंगाक बाकी का.
तर ही शेती करूक मेन ह्या, त्याच्यामुळे आपण ही शेती करू शकतो. तर झाला पूर्ण झाले सगळे कोपरे.
होय.
आता काय राहिला काय नाही. हय भात पेरल्यानी ह्या कोपऱ्यांतूर वाकड्या वाप्यात वाकडू वापू. आणि मी जो काजी दाखवली होती तो बघा, आणि ह्यो आलो. चला हम्म, हम्म, हम्म. आज आपण बघितलं की कशा प्रकारे आता ही शेती केली जातात. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमका बघ म्हणजे समजलं असतात की जे आता बैल वगैरे आहेत ते पण आता कमी होत चालले आहेत आणि सगळेजण लोकं आता ट्रॅक्टरच्या दिशेने म्हणजे ट्रॅक्टरचा उपयोग करू लागले. ही शेवटचीच पिढी आहे खरोखरची. ह्याच्या पुढे कोण माका पण वाटत नाही की जे बैल वगैरे धरून जोत धरून अशी शेती करतील. तर यशच्या ह्याच्यामध्ये तर काय बघूच नका कशा प्रकारे असं शेती. यशची जेव्हा पुढची पिढी आहे यशच्या पुढची तेव्हा. तर यश तुका आजचो ह्यो ब्लॉग समाप्त करूचा, तर काय सांगशील?
तुमका ह्यो ब्लॉग आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घेवा. So bye bye.